नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं कोकणातल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे आणि हा ब्लॉग आहे ना अपलोड करायचा राहून गेला माझ्याकडून, तर म्हणून त्यामुळे तो थोडा लेट येतो आहे. तर हे पाहू शकता कोकणातली हिरवळ, खूप सुंदर निसर्गरम्य सुंदर असं हे आपलं कोकण आहे. आत्ता आम्ही गावातून इथे आता खेडला बाहेर पडतो आहे. हे राईट साईड घेतलं की मग आता आपला हायवे चालू झाला. लेफ्ट साईडला खेडचं रेल्वे स्टेशन आहे.
आम्ही खेड
मेन रोडला चाललो, खेडला खेडला आलो.
सोड सोड, किती गर्दी आहे रेल्वे स्टेशनला.
हा आहे कशेडी कवटीचा बोगदा, ज्याच्यामुळे आता कोकणात जाणं खूप सोपं झालं आहे. म्हणजे घाट कमी झाला आहे, शिवाय जाताना एक तास आणि येताना एक तास असा आपला टाईम पण वाचतो. अन्वय मांडीवर बसला आहे, त्याच्यामुळे हे बघा असं व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे. हे अन्वय करतोय व्हिडिओ शूट.
धडकेलस.
गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सहा वाजता निघालो. पाहू शकता रोडला अजिबात आम्हाला ट्रॅफिक मिळालं नाही. फुल मस्त असं सुसाट आमचा प्रवास झाला. आम्ही सकाळी सहा वाजता निघाल्यामुळे ब्रेकफास्ट वगैरे काही केला नव्हता, फक्त चहा पिऊन निघालो होतो. तर आम्हाला इथे लेफ्ट साईडला गोमांतक हॉटेल दिसलं. मी दादरच्या गोमांतक हॉटेलमध्ये जेवलेले आहे. क्रांती आम्ही गेलो होतो, त्याचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या, त्याची लिंक मी देते. तर तिथलं जेवण इतकं अप्रतिम होतं ना, तर त्या नावावरून आम्ही इथे आलो होतो. आम्ही जेवणाच्या हिशोबाने चालू होतो, म्हणजे एकदाच जेवण करू आणि जाऊ, पण बघितलं तर दहाच वाजले, त्याच्यामुळे मग ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्टमध्ये आम्ही ऑनियन उत्तप्पा, मसाला डोसा, मी आणि आईने बटाटा वडा सांबार असं मागवलं. सांबार लिटरली एकदम थंड. मग आम्ही तिथे थोडं वैतागलो मी आणि आई, मग त्याने सांबार आम्हाला गरम करून दिलं. मी गोमांतक नाव पाहिलं म्हणून इथे सगळ्यांना म्हटलं की जेवायला जाऊया, पण मला असं वाटतं ती खूप मोठी चूक होती. माझ्या फोनमध्ये two fifty six G B memory full झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ बनवला नाही. तर असा हा आमचा कोकण ते ठाणे प्रवासाचा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.